नमस्कार, मी अभिजित पानसे. तुम्हाला कल्पना आहे की कोकण पदवीधर मतदारसंघामधून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा अधिकृत उमेदवार म्हणून सन्माननीय राजसाहेबांनी मला उमेदवारी दिली. अर्थात निवडणूक म्हणलं की दौरे सुरू होतात, त्याविषयीचं कामकाज सुरू होतं, तशा लोकांशी गाठीभेटी सुरू होतात. आत्ता मी ओरोसमध्ये आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे. आमच्या पदाधिकाऱ्यांची मिटिंग झाली आणि मी जागोजागी विचारतो आहे की पदवीधर मतदारसंघातले आमदार जे आधी होते की त्यांनी काय काय केलं आहे, पदवीधरांसाठी केलंय, जे शिक्षक आहेत त्यांच्यासाठी केलंय, जे शिकू इच्छितात त्यांच्यासाठी केलंय पदवीधरानंतर. आणि ज्या काही धक्कादायक बातम्या आल्या त्याची काय एक सिरीज मी करीनच, त्याचा पहिला भाग हा आहे असं समजा. साधारणपणे 2022 किंवा 23 मध्ये DPDC मध्ये रवींद्र चव्हाण, माननीय रवींद्र चव्हाण साहेब पालकमंत्री झाल्यानंतर कोकण पदवीधरचे जे उमेदवार निवडून तुम्ही 12 वर्ष दिलेत, 2 टर्म दिलेत, त्यांनी UPSC, MPSC किंवा इतर स्पर्धा परीक्षा या देणाऱ्या मुलांसाठी काहीतरी व्यवस्था असावी, त्यांना एक छान लायब्ररी असावी, त्यांना एक स्वतंत्रपणे अभ्यास करायला म्हणून एक जागा असावी, वेगवेगळे त्यांची टेबल्स असावी, त्यांना सुखसोयी असाव्यात. जगभरातलं सगळं साहित्य, देशभरातलं सगळं साहित्य, या स्पर्धा परीक्षा प्रचंड कठीण असतात, याच्यासाठी कॉम्प्युटर्स किंवा इंटरनेटची सोय असावी. खरं तर AC rooms बऱ्याच ठिकाणी शहरामध्ये त्यांना प्रोव्हाइड केल्या जातात, कारण खूप कॉम्प्युटर्स वगैरे तिकडे असतात. अशा प्रकारची एक मुलांची मागणी होती आणि या गोष्टीसाठी आमदार निरंजन डावखरे यांनी 60 लाख रुपये, के मंजुलक्ष्मी कलेक्टर होत्या तेव्हाच्या, त्यांनीच पुढाकार घेऊन ही प्रयत्न केले. हे 60 लाख रुपये मंजूर करून घेतले आणि हे 60 लाख रुपये मंजूर करून घेतले, ते कुठे गेले माहिती नाही. पत्रकार मित्रांनी त्याचा पाठपुरावा करावा. त्यांना ग्रंथालय जे यांना देण्यात येतं, आता स्पर्धा परीक्षा ही जी मुलं आहेत ते उद्याचे IAS, IPS, collector, IPS अधिकारी, पोलीस ऑफिसर्स या पद्धतीचे पदांवरती पोहोचणार आहेत. पण त्यांना ग्रंथालय केवळ 10 ते 5 दिलं जातं. शनिवार रविवार ग्रंथालयात सुट्टी असते, ग्रंथालयात पुरेशी पुस्तकं नाहीत आणि त्यांना एक छोटीशी ही जागा दिली की तुम्ही इथे येऊन बसा. या जागेचा सगळा मुआयना केला तर तुम्हाला लक्षात येईल, तिकडे सगळं सामान पडलेलं आहे, जुने सोफे पडलेले आहेत, तिकडे टेबलं पडलेली आहेत, तुटके फुटके ते ड्रॉवर आहेत. अख्ख्या अभ्यासिकेत एकही पुस्तक नाहीत. ही मुलं स्वतः लायब्ररीतनं पुस्तकं उपलब्ध करतात. दुसरी गोष्ट मला एक प्रकर्षाने जाणवली ते म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये स्पर्धा परीक्षांकरता त्यांच्या प्रशिक्षणाकरता जर केंद्रच नसेल तर आपल्या कोकणातल्या पोरांनी फक्त शहरात जाऊन छोट्या छोट्या नोकऱ्याच कराव्यात का? याच्यातलेच काही मुलं आपली भगिनी आपल्या या MPSC UPSC करता करता पोलीस भरती IPS होण्यासाठीचे प्रयत्न करतील. आता IPS किंवा पोलिसात भरती व्हायची झाली तर निश्चितपणे बेसिक गोष्ट लागतं त्यांचं फिजिकल, त्यांची एक स्ट्रेंथ लागते. इथे जे मैदानाची जी काही अवस्था बघितली, त्याला मैदान नाही, त्या मैदानाचा मेंटेनन्स नाही, तिथे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही. इथे सुद्धा या इथे आतमध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था कुठे मला दिसत नाहीये, बाथरूमची व्यवस्था नाही. या सगळ्या गोष्टी इतक्या इतक्या उद्विग्न करणाऱ्या आहेत, अस्वस्थ करणाऱ्या आहेत. आज कोकणासारख्या प्रदेशात म्हणजे कोकणमधनं जवळजवळ 9 भारतरत्न या देशाला मिळाले. अशा समृद्ध बुद्धीच्या कोकणामध्ये UPSC आणि MPSC याची केंद्र मोठी उभे राहिली का नाही, याचं कारण तशी एक वृत्ती लागते. पदवीधर आमदार झाल्यानंतर या लोकांचे प्रश्न समजून घ्यावे लागतात आणि या पद्धतीच्या यंत्रणा सहज शक्य आहेत उभ्या करणं, शासनाच्या मदतीने शक्य आहेत, इकडच्या मंत्री, आमदार, खासदार यांच्या मदतीने शक्य आहेत, लोकसहभागातून शक्य आहेत. पण जर ही इच्छाशक्तीच नसेल तर आपली कोकणातली मुलं प्रशासनामध्ये कशी जाणार? हा सगळा विचार 12 वर्षात तरी झाला नाही, पण यावेळेला कोकण पदवीधरपासून उमेदवारी मला मिळाली. विश्वास ठेवा माझ्यावर, प्रामाणिकपणे काम करणारी माणसं आम्ही आहोत. या वेळेला थोडंसं आपलं मत बदलून बघा, राजसाहेबांच्या पाठीशी उभे राहा, मनसेच्या पाठीशी उभे राहा. आपण हा बदल पुढच्या 5 वर्षात आणि असंख्य वर्षांकरता घडवू, मला विश्वास आहे. Thank you, धन्यवाद.